हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Kiran Bedi, B Pratibhatai Patil, C Indira Gandhi, D Sonia Gandhi. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. प्रश्न दुसरा आहे, सर्वात जास्त सोने कोणत्या देशातील लोक परिधान करतात? Option A Bharat, B Sri Lanka, C America, D Bhutan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारतातील लोक सर्वात जास्त सोने परिधान करतात. प्रश्न तिसरा आहे, कोणता प्राणी 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी कांगारू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिंह हा 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न चौथा आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? ऑप्शन ए जायकवाडी धरण, बी नागराज धरण, सी कोयना धरण, डी हिराकुंड धरण. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हिराकुंड धरण हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? Option A more, B हरियाल, सी चिमणी, डी टिटवी. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरियाल. महाराष्ट्राचा राज्यपक्षी हा हरियाल आहे. प्रश्न सहावा आहे, कोणत्या प्राण्याला बंदुकीची गोळी लागत नाही? ऑप्शन ए हत्ती, बी हरिण, सी गेंडा, डी रानडुक्कर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गेंडा. गेंड्याला बंदुकीची गोळी लागत नाही. प्रश्न सातवा आहे, ससा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए पेरू, बी रूस, सी तुर्की, डी नॉर्वे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नॉर्वे. नॉर्वे देशाचा ससा हा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न आठवा आहे, कोणता प्राणी 100 वर्ष जगतो? ऑप्शन ए माकड, बी उंदीर, सी साप, डी कासव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कासव. कासव हा प्राणी 100 वर्ष किंवा त्याहूनही जास्त जगतो. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशात राष्ट्रीय प्राणी नाही? Option A Bharat, B Sri Lanka, C Switzerland, D Singapore. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड देशामध्ये राष्ट्रीय प्राणी नाही. प्रश्न दहावा आहे, पांढऱ्या हत्तीचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखतात? Option A Bharat, B Sri Lanka, C Switzerland, D Thailand. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी थायलंड. थायलंड देशाला पांढऱ्या हत्तींचा देश म्हणून ओळखलं जातं. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांचे उत्तर बरोबर आले हे देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.